सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण स्तोत्रसंहिता तेविसावा अध्याय आणि तिसरं वचन या ठिकाणी वाचूया. तो माझा जीव ताजा तवाना करीतो, तो आपल्या नामास्तव मला नीतिमार्गाने चालवितो. या ठिकाणी दावीद राजा देवाला म्हणत आहे की देवा, तू माझा मेंढपाळ आहेस आणि मी तुझं मेंढरू आहे आणि तू माझा जीव ताजा तवाना करीत आहेस. तू मला ताजा तवाना करीत आहेस, टवटवीत तू मला करत आहेस, मला तू अन्न देखील पुरवत आहेस, मला कोणत्याही गोष्टीची तू कमतरता पडू देत नाहीस. त्यामुळे माझा जीव ताजा तवाना तू करीत आहेस आणि तुझ्या नावाच्या द्वारे तू मला नीतिमार्गाने चालवत आहेस, मला धार्मिकतेमध्ये जीवन जगण्यासाठी मदत करत आहेस. मग असं दावीद राजा परमेश्वराला या ठिकाणी सांगत आहे. आणि म्हणून या वचनाच्या द्वारे जर आपण देवावर विश्वास ठेवत आहे तर रोज आणि रोज परमेश्वर आमचा जीव ताजा तवाना करेल. रोज आणि रोज आम्हाला देव टवटवीत ठेवल, आम्हाला तो कधीच कोमजू देणार नाही, तो निराश होऊ देणार नाही, तर उलट तो आम्हाला त्याची धार्मिकता शिकवेल, नीतिमा नीतिमान जीवन शिकवेल आणि त्या धार्मिकतेप्रमाणे त्या नीतिमान मार्गानं आम्हाला चालण्यासाठी तो शक्ती आणि सामर्थ्य देईल. आणि म्हणून आपण नीतिमान जीवन जगूया, धार्मिक जीवन जगूया आणि देवाच्या नावामध्ये ताजे तवाने होऊया असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. तर कृपा करून आपण देवावर विश्वास ठेवूया. आपण प्रार्थना करू. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं प्रभू, त्यांच्यावरती तुझा आशीर्वाद दे, त्यांना आरोग्य दे, त्यांचं तारण कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांच्या मार्गातील सर्व अडखळणे तू काढून टाक. तू किती चांगला दिवस याचा अनुभव दे, साक्ष घडव आणि परमेश्वर बाप्पा प्रत्येक विश्वासणाऱ्या कुटुंबाचं तू तारण कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा, मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला आणि पाहायला मिळेल. आणि रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.